RAHATA शहरात सालाबादप्रमाणे बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी असंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते. यावेळी वीरभद्र देवस्थानच्या बैलाची विधिवत पूजा करून पोळ्यास सुरुवात झाली. शेतकरी बांधव हे आधुनिक व यांत्रिकी शेतीकडे वळाल्यामुळे RAHATA पोळ्यात बैलांची संख्या नगण्य पाहावयास मिळाली. यावेळी माजी नगराध्यक्ष श्री कैलासबापू सदाफळ यांनी बैल पोळ्याच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या. तसेच सामाजिक कार्यकर्ते तुषारबापू सदाफळ यांनी 2 वर्षापूर्वी वीरभद्र महाराज देवस्थान ट्रस्टकडून खरेदी केलेला भद्रा नावाच्या बैलाने टांगा शर्यतीत RAHATA शहराचे, नगर जिल्ह्याचे सदाफळ कुटुंबाचे नाव गाजवले. तसेच वीरभद्र महाराज हेच भद्रा बैलाच्या रूपाने आमच्या कुटुंबाला प्रसन्न झाले, असे तुषारबापू सदाफळ यांनी सांगितले. NS न्यूजकरता अनिल सोमवंशीसह नवनाथ पाटील सदाफळ, RAHATA.
आज प्रथमतः RAHATA शहराच्या सर्व नागरिकांना मी पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा वीरभद्र मंदिरासमोर फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांच्या वतीने या ठिकाणी पोळा उत्सव हा साजरा केला जातो. यावर्षी पोळ्याच्या या हप्त्यामध्ये साधारणतः भरपूर पाऊस हा वीरभद्र देवताच्या आशीर्वादाने झालेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी हे आनंदी आहे आणि शेतकरी आनंदी असल्यामुळे आज पोळ्याच्या सणामध्ये सुद्धा उत्सव या ठिकाणी अत्यंत आनंदाने होत आहे. आज पाऊस सुद्धा आमच्या RAHATA तालुक्यात, नगर जिल्ह्यात, महाराष्ट्रात, भारतात संपूर्ण सगळ्या ठिकाणी पाऊस भरपूर झाला असल्यामुळे आजचा हा पोळा सण हा सगळ्याला आठवण राहील असाच हा उत्सव या ठिकाणी झालेला आहे. मी आपल्या परिवाराच्या वतीने व सन्माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आशीर्वादाने आम्हाला वीरभद्र प्रसन्न झाला असा साक्षात्कार या भद्र नावाच्या बैलाने आमचं राहत्याचं नाव पूर्ण जिल्ह्यामध्ये टांगा शर्यतीमध्ये नाव लौकिक केलेलं आहे व राहत्याचं नाव जिल्हा पातळीवर टांगा शर्यतीमध्ये गाजलेलं आहे. भद्रा हा बैल आम्हाला 2 वर्षापूर्वी वीरभद्राच्या मंदिराच्या लिलावामध्ये आम्ही हा बैल खरेदी केलेला आहे. या बैलाने आम्हाला आमच्या सर्व आयुष्यामध्ये एवढं कधी सुख बघायला मिळालं नाही व सर्व दुःखाची सावट या भद्रा नावाच्या बैलाने आमच्या आयुष्यात आल्यानंतर आमच्या आयुष्यातून दुःख हे पूर्णपणे गेलेलं आहे.
बैलगाडा शर्यत.